घरगुती कामासाठी किंवा शेतात किंवा बिझनेससाठी लाईट वापरतो, तर त्याचे बिल ऑनलाईन कशा प्रकारे चेक करायचे ते आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर मित्रांनो, तुम्ही जर आपल्या mahiti for you या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला टेक्निकल माहिती पुढं भेटत राहील. चला तर मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया. तर मित्रांनो, सर्वात आधी तुम्हाला तुमचे मोबाईल काढायचे आहेत आणि तिथं मोबाईलमधील क्रोम ब्राउझर असेल त्याला ओपन करायचं आहे आणि सर्च बारमध्ये बिल पे या प्रकारे टाईप करून त्याला सर्च करायचं आहे. सर्च केल्या केल्यानंतर मित्रांनो, तुम्हाला महावितरण याची वेबसाईट दिलेली असणार, तिथं वीज देयक अवलोकन भरणा या प्रकारे ऑप्शन दिलेला आहे, त्याच्यावर क्लिक करायचं आहे. त्याच्यावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो, इथं तुम्हाला ही ऑफिशियल वेबसाईट ओपन झालेली दिसणार आहे. तर मित्रांनो, इथं तुम्हाला एल टी कन्झ्युमर इथं सिलेक्ट करून घ्यायचं आहे किंवा ऑलरेडी सिलेक्ट इथं असते. तर त्याच्यानंतर मित्रांनो, ग्राहक क्रमांक, जो तुमचा ग्राहक क्रमांक असेल तो इथं ग्राहक क्रमांक टाकून घ्यायचा आहे. तर मित्रांनो, इथं ग्राहक क्रमांक टाकल्यावर खाली कॅप कॅपचा फिलअप करून घ्यायचा आहे. कॅपच्यामध्ये व्यवस्थित स्मॉल असेल किंवा कॅपिटल असेल ते बघायचं आहे आणि फिलअप करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर मित्रांनो, माहिती नोंद करा याच्यावर क्लिक करायचं. याच्यावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो, तिथं तुम्हाला तुमचा मीटर क्रमांक, बी यू क्रमांक आणि जो तुमचा डिव्हिजन असेल तो इथं दिलेला असेल आणि पावती महिना, पावती प्रमाण, शेष रक्कम, देय दिनांक आणि व्ह्यू बिल हे ऑप्शन दिलेले आहेत. तर मित्रांनो, इथं तुम्हाला व्ह्यू बिल या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर मित्रांनो, इथं तुम्हाला तुमचं जे लाईट बिल असेल ते इथं तुम्हाला डाउनलोड झालेलं दिसणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही तुमचं लाईट बिल तुमच्या मोबाईलमध्ये ऑनलाईन बघू शकतात आणि इथं तुम्ही पेसुद्धा करू शकतात. तर मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये तुमचे स्वतःचे लाईट बिल बघू शकतात. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या मित्रांनाही सांगा, जेणेकरून ते सुद्धा त्यांचे स्वतःचे लाईट बिल मोबाईलमध्ये बघू शकतील. तर मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.